महिला शेतकऱ्यांसाठी भारत सरकारच्या विशेष योजना, सविस्तर माहिती आणि लाभ. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आजचा विषय आहे महिला शेतकऱ्यांसाठी असलेल्या विशेष योजना. महिलांसाठी शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आहे आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी सरकार अनेक योजना राबवत आहे. या योजनांमुळे महिलांना आर्थिक स्थैर्य मिळतेच, तसेच शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याची संधी मिळते. चला तर सविस्तर माहिती घेऊयात. महिलांच्या सशक्तीकरणाची गरज. भारताच्या ग्रामीण भागात महिला शेतकरी हे शेतीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत, पण त्यांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो, जसे की आर्थिक सहाय्यताची कमतरता, तांत्रिक ज्ञानाची कमी आणि बाजारपेठेतील दडपण. या समस्यांना उत्तर देण्यासाठी महिला शेतकऱ्यांना आर्थिक मदत, प्रशिक्षण, तंत्रज्ञान आणि बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी सरकारकडून काही विशेष योजना राबवल्या जातात. प्रमुख योजना महिला किसान सशक्तीकरण योजना. या योजनेत महिलांना प्रशिक्षण दिले जाते, जेणेकरून त्या आधुनिक शेतीच्या तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक उत्पादन क्षमता वाढवू शकतात. या योजनेत महिला शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी स्वयंसहायता गटाचीही स्थापना केली जाते. महालक्ष्मी महिला बचत गट योजना. या योजनेच्या माध्यमातून महिलांना अल्प व्याज दराने कर्ज उपलब्ध करून दिले जाते. महिला शेतकरी शेतीसाठी लागणारी साधने, बी बियाणे आणि शेतीमधील इतर कामासाठी आर्थिक सहाय्य घेऊ शकतात. राष्ट्रीय महिला कृषी दिवस कार्यक्रम. दरवर्षी पंधरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणारा हा कार्यक्रम महिला शेतकऱ्यांच्या कार्याला सन्मान देतो आणि त्यांना प्रोत्साहन प्रोत्साहन मिळवून देतो. विविध जिल्ह्यात विशेष उपक्रम राबवले जातात, ज्यामुळे महिलांना शेतीतील नव्या संधी आणि तंत्रज्ञानाची माहिती दिली जाते.
कृषी विज्ञान केंद्र अंतर्गत महिला सक्षमीकरण उपक्रम. या योजनेच्या अंतर्गत महिला शेतकऱ्यांना प्रशिक्षण, शेतीसाठी लागणाऱ्या आधुनिक साधनांची माहिती तसेच प्रकल्पासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. हे केंद्र महिलांना विविध कृषी उपक्रमांसाठी मार्गदर्शक करतात. योजनांचा लाभ कसा घ्यावा? या योजनांचा लाभ घेण्यासाठी महिला शेतकऱ्यांनी आपापल्या जिल्ह्याच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा नजीकच्या कृषी विज्ञान केंद्रात भेट द्यावी. त्याचबरोबर ऑनलाईन पोर्टल्स आणि मोबाईल ॲप्सद्वारे देखील योजनेची सविस्तर माहिती आणि अर्ज प्रक्रिया मिळवू घेऊ शकता. महिला शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या या विशेष योजना त्यांना शेतीत स्वावलंबी आणि यशस्वी होण्याच्या संधी देतात. याचा फायदा घेऊन महिलांनी शेतीत पुढाकार घेतला तर निश्चितच आपला देश अधिक सशक्त होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार मांडून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जर तुम्हाला या योजनाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा.